मित्रांनो, आपल्याला माहित असेल की 4 ऑक्टोबर 2024 रोजी Mangal Maharashtra Puneच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते श्री राजन भाऊ चंडालिया यांनी खडकी छावणी परिषद येथील सडक बांधकामच्या संबंधित अधिकारीशी भेट घेतली होती आणि खडकीमध्ये झालेल्या प्रचंड खड्ड्यांचा साम्राज्य त्या संदर्भात तक्रार केली होती. या बैठकीत श्री राजन भाऊ चंडालिया यांनी खडकीमध्ये खड्ड्यामुळे झालेल्या रस्त्यांची भयानक अवस्था तसेच या खड्ड्यामुळे नागरिकांना होणारी अडचणी गांभीर्याने चर्चा केली होती. या बैठकीत खडकी छावणी परिषदच्या संबंधित प्राधिकरणाने आश्वासन दिले की लवकरच रस्त्याचा काम सुरू करण्यात येईल. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून Mangal Maharashtra Pune आनंद व्यक्त करत आहे की सामाजिक कार्यकर्ते श्री राजन भाऊ चंडालिया यांनी केलेल्या तक्रार संदर्भित खडकी छावणी परिषद मी दखल घेतली आणि रस्त्याचा काम सुरू करण्यात आला आहे. Mangal Maharashtra Pune तर्फे सर्व खडकी छावणी परिषदच्या अधिकारी यांना आभार व्यक्त करून श्री राजन भाऊ चंदेलिया यांचे कौतुक करीत आहे.